हे लगा रंग्या काय म्हणलं बे तो त्या प्रेमीला पाहिले भल्ली काचावली होती का ते मायापाशी बडबड करेल का. म्हणलं काय झालं बा ते रंग्यानं मसाळ म्हणलं म्हणे. हा काय अगं बोलतो बे तू बे. <laughs> तो म्हणलं का तिनं आता तूच सांगले का मग या तिथं ते टोपल्यावर बसले ते. हा आता ते मसाला नाही म्हणून काय मग पाणी प्यायचं टोपलं ते आपल्या बैलाचं. हा मोठ्या मुश्किलनं नारायण भाऊन इकडून तिकडून पाहून आणलं राजे आपल्या दुकानानं भेटत असतं नाही ते टोपले आणि त्याच्यावर बसली ते आणि फुटलं गिटलं तर बैल काय पाणी पी तूच सांग. म्हणून म्हणलं मसाळ थुत राजे होतं म्हणलं खाली भल्ली कातावली होती राजे तुला म्हणे मसाळ म्हणलं नाही. हो हो लय कातावली होती. आणि ते श्रीवल्लीले आणि तिच्या आल्या सासूले तर बापा बापा भल्ली ते दोघी जणी गुजू गुजू आले इथं बोलणं बोल पाहून ते काही दोघी बोलल्या नाही म्हणा, चुपचापच होत्या. <laughs> त्या दोघीवर भल्ली कातावली ते प्रेमीला बाई. छे, बरं ते जाऊ दे, आपलं बरं झालं टोपणं झालेलं का मग या नाही का. बस आता एक ठोक आला पाहिजे वरतून आणि एक ठोक आल्याबरोबर उद्या मग आपण पेरणं चालू करू. एकदा पेरणं चालू केलं की बडा बडा रेमसा पाण्यानं मग पाणी द्यायचं काम नाही आपल्याला. नाही लयच उशीर केला ना रे पाण्यानं यावेळेस का एक महिना लेट झाल्यासारखं झालं ना. हो यार लयच लेट झालं बे यावेळेस, एक महिना लेट झाल्यासारखं झालं ना ते. पण पराठा टोपल्या बाबू रंग्या म्हणजे खालच्या पाण्यानं वरता आणल्या पराठ्या लोकांना आणि हे पण पेरणं नाही शक्य खालच्या पाण्यानं. एवढं मोठं सोयाबीन कोण पाणी देत बसा नाही. हे का पाणी नाही यायला लागलं पण असा अंदाज दिसायला लागला आज वरतून आबा आल्यासारखा आलं तर आलं राजा. वाटत तर आहे रे जा आबा एकदम म्हणजे थंड वातावरण सुटलं ना पाणी एकदम येऊ शकते म्हणा पाणी. हे काय हवाई सुटा लागली जरा जरा एकदम गारगार आबाय पाणी तिकडून या लागला. आलं तर आलं बा रात्रभरातून रेम चाललं तर रेम चाललं काय सांगता येते. बरं चाललं मग सगळेच गेले घरी, नारायण भाऊ पण गेले, आहे मजूर पण कधीच गेलं, बैल गेलं बांधून दिले, आपण पाणी पाडलं चाराय टाकला. चाललं मग काय गप्पा गोष्टी करतो इथं अजून इथं यायचं पाणी आपल्याला झोडाचं धरून. चाल जाऊ घराकडे रपकन. चालतं म्हणलं हो चाल मग अजून घर जवळ केलेलं बरं पाण्या पावसाळ्याचं कुठं नाही. चाल मग चाल.
अरे बापरे, ते त्याला सकाळी सकाळी झड लावली बी यानं तर बापा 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 मस्त पाणी व्हायला लागलं ना. बस बस आपल्या भाडीच लागते का आता ते नाही. हो ले का मस्त झालं का पाणी पण नाही, पण एवढ्या पाण्यानं लोकांना पेरलं पाहिजे राजा, नाही तर अजून दुसऱ्या ठोकाची वाट पाहिजे. मी म्हणतो 2 दिवस पाणी उतरलंच नाही पाहिजे नाही का? काय म्हणतो तू? अरे भया आहे का बे तू? 2 दिवस उतरलंच नाही पाहिजे बघा, झड लावतो का ट्रॅक्टर फसल ना आपल्याला का? मग काय फायदा होईल का मग आपला? अरे एकच दिवस आलं पाहिजे ओलीस, जरासं रेम चाललं पाहिजे कामापुरतं. मग ते झालं की लोक आपल्याला मग सांगते भाड्याले रप्प रप्प पेरून देऊ, धडा धडा पैसा आहे का आपल्या पैसे? त्यावेळेस पण नगद पैसा घेऊन त्या पाटील पूजाकडून तर पहिले घेऊ भाऊ. लेकाना कापसाचे पैसे नाही दिले का नाही अजून? अरे मागास लागन. जाऊ दे ना, कायले मागतो काटता येते ना आपलं सोयाबीनच्या वेळेस असं मागितलं देत नाही. तुला सांगतो ना मी, त्याला चिंगूस आले का आता? हो ले हाय जे म्हणा लय चिंगूस आले का आता. बरं मग पेरणाचे पैसे ते कापसाचे एकाच मग सोयाबीन निघाल्यावर नाही, नाहीतरी सोयाबीन निघाल्यावर ते इकल्याचे पैसे देत नाही लेका, तो पण अटकून ठेवा आपल्याला, अटकूनच ठेवते. पाण्याचा जोर वाढला लेका नाही जरासा पाहिलं बस होते ना म्हणा आता कामापुरतं आलं ना रे, देख ना का पाहिजे अजून.
हो, आता तू यार माया म्हणल्यानं येणार आहे का ते? कमाल झाली बा. आता त्याला जेवढं बसत ते बसणार आहे त्याच्या मनानं बंद होईन ते, नाही तर बंदच होणार नाही. जाऊ दे ना, येऊ दे ना, एक ठोक बरं आहे आपल्याला, बापा बापा पेरणी होऊन जाते. पण लगा त्या लय थंडी लागा लागली. तुला हजार वेळा सांगितलं इथं ब्लँकेट आणून ठेवत जाय म्हणून. का मागच्या याच्यासारखं केलं वल्ल ब्लँकेट आता बी. नाही नाही, यावेळेस काय नाही केलं बाबा वल्ल. मी मला माहित होतं ना मागच्या वर्षी किती आपण झाली थंडी नाव खोललं बाबा आपण. आज इथं थंडी लागा लागली आणि पहिल्या पाण्याची लय थंडी लागते नाही रे. अन काय अन्न जाणं अन्न ब्लँकेट, थंडी लागा लागली ना, झोप घेऊ जराशी मस्त. अबे तर ते ब्लँकेट वल्ल तर नाही आहे म्हणा, पण ब्लँकेटही नाही आहे, फाटलेले का ब्लँकेट गेलं फेकून. काय ब्लँकेट कसं काय फाटलं? पण नवं होतं ना कोरं कोरं, आपणच घेतलं ना आता. आता म्हणते मोठं पुरं 12 महिन्याच्या वर झाले ना आता म्हणते. आता ते फाटलं नाही, ते ठेवलं होतं तिथं ते उंदरांना राजा तुला माहित नाही इथं उंदरं तिथे कातरूनच टाकले टर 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 एवढाले ठीकच दिसले. आता घ्यायच्या लायकीचं नाही काही नाही, दिलं फेकून मग. अरे लेका बे बरोबर ठेवायचं, सुटकेस मध्ये ठेवायचं होतं, कुठे ठेवायचं माहिती आहे ना, उंदर आहे आपल्या घरात तरी बिन. काय लेका तुझी अलगर्जी काम आहे बे, काहीतरी तुला लय अलगर्जी आहे लेका. तुला सुद्धा आहे माहित आहे ना, मोठा दिमाग खराब करू लागला. आणि कोणी कोणी त्याला पाण्यात सापडते म्हणलं आपण घरात तरी यावं लेका, थंडीनं आकडून तरी नाही यावं. अबे तू काय बोला लागला एवढं थंडीनं आकडा लागलो तरी थंडीनं आकडून तरी या काही बोलते लेका तू. अरे तर मला मनात होतं तू कन्फ्युज नको करू. मला मनात होतं मागच्याच माहित नाही का आपण ट्रॅक्टर गेलतो कधी पाण्यात झोला आपल्याला किती आकडलो होतो आपण, बद बद त्या पाण्यातच होतो ना, पाण्यात हाव का आपण घरात हाव, सेफ जागेत हाव. आता एवढी थंडी सहन करावं लागेल ना, उगाच दिमाग खराब करते. झोप मुकाट्यानं जाय तुझ्या बाजूवर झोप. अबे भोसगावणी तुझ्या बाजूवर तू झोप, मी माझ्याच बाजूवर राहू. हो तिथून, हो तिकडे. चालला लेकाचं लय आगाऊ आहे लेकाचं तुझ्यासारखं. झोप मुकाट्यानं लेका. बे कमी घोरणार का डुकरा? झोप ना मुकाट्यानं, काय दिमाग खराब करतो.
अरे बाबा हे काय रे बाबा, पाणी मधातच चालू झालं. राहिले आता इथे रसाच्या आंब्या पायी बहीण निघालो बाहेर काम ना मस्त घरी झोपून राहिलो असतो पुरडलं असतं. सकाळी सकाळी आणली रप्पा रस खात आहे म्हणे, आणला टंग टंग इकडं बस स्टॉपवर मले. इथंच पाणी चालू झालं, पाण्याला आता गेला होतो घरी जाऊन बसायचं नाही का?
अहो, किती बोलता हो, चुप राहा ना, तोंडाला झाकण लावा ना. एकदा टेप रेकॉर्डर चालू झालं तर चुप जा, चुप राहा नाव घेत नाही तुम्ही तर. बोलता ना छत्री तरी आणली माय.
हो बाबा लय छत्री सुधी आहे बहीण, माय आज्या अंगापेक्षा भारी छत्री झाली मले तर. हे नाही मागच्या वेळेस उडून घेतले नेलतर मले हिनं कामना धाम. हे छत्री लय आहे अशी लपक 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 करत राहायची तरी पाहिजे.
हो तर जाऊ दे, छत्रीचं काय धरून बसले, जाऊ दे, पाणी पाहिजे नव्हतं का आपल्याला? पेरणं पाणी व्हायचं आहे ना आपलं. हा पेरणं पाणी म्हणतो, पेरणं व्हायचं आहे ना आपल्याला. पाणी आलं आता, आता बस पाणी आलं तर बस झालं की आता ट्रॅक्टर सांगू नाही त्याचा लगेच पेरून टाकू आपण. आपल्यासाठी चांगलंच आहे शेतकऱ्यासाठी. आता एक महिना लेट झालं नाही, बस झालं पाणी आलं बाई. मी आता देवाला प्रार्थना करतो.
काय म्हणला? देवाला प्रार्थना करतो? अहो पाणी आल्यावर कुठं प्रार्थना करत असते का हो? पाणी यायच्या आधी प्रार्थना करत असते. अशी उलट्या डोक्याची आहे हो तू.
आता पहिले ऐकून घ्या मायाला काय म्हणा लागली ती, आधीच बडबड लावतो माया मागं. देवाला प्रार्थना करतो म्हणलं असंच पाणी येत राहू दे, बस एक दिवस उगाडते पाणी पेरापुरते डबल बरंच म्हणतो. तेवढं चांगलं आहे ना बाई शेतकऱ्याला. किती दिवस झाले एक महिना लेट केलं नाही पाण्यानं आधी. हा सर्दी आला लागली हो, चालता घराकडे लवकर जाऊ द्या. रस फस आंबे खाणं बंद करू आपण आता, ते आंबे खराब होते पाण्या पावसाळ्याचे. चला भाजी करून खाऊ, मस्त पालकाची भाजी आहे, मस्त करू भात करू तर खाऊ. सर्दी आला लागली बाई. चला चालता घरी लवकर चला मग लवकर, इथं टाइमपास ना करत बसू. अजून पाणी आता जोर जोर आहे ना, तुमची छत्री मागच्या याच्यासारखी उडाली तिथंच वल्ल व्हायला लागलं अजून.
हा असं आहे का? हो, चाल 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 मग चाल. हो कुठं हे आंबे आता खराब होते, चाल चाल मग आंबे फांबे नाही घेऊ. बस झालं, पैसे वाचले बाय. चाल चाल घरी चाल.
चिंकू वानाचे. अरे बापरे बाबा, हे पाणी किती यायला लागलं हो? बाबा तुम्ही वल्ले व्हायला लागले ना, पण या ना माझ्या छत्रीत नाही. या बाबा माझ्या छत्रीत या लवकर, नाही तुम्हाला डोक्याला पाणी जर लागलं ना सर्दी होईल बरं बाबा, अजून बिमार पडताल मग. मग दवाखान्यात मला काय कसं नेता येईल, मी एवढीच आता मोठ्या झाल्यावर येईन बा. या ना बाबा, वल्ले होऊन बिमार पडताल बरं. या छत्रीत मग आई मग माया नान बोंबलून बाबा वल्ले केलं म्हणून छत्री अजून. बापरे बाबा, मी छत्रीत असून मला कशी काय सर्दी झाली बा? तुम्हाला नाही झाली बाबा झाली. बरोबर राहिले टकल्यावर केस नाही आहे म्हणून होय.
<laughs> लयच गुन्हा आहे मा घुंगरू. बाबू तू छत्री बाहेर केवढीशी आहे, तू मला ये म्हणतो छत्रीत नाही, तुले नाही पुराची ते मले नाही पुराची, दोघंही वल्ल व्हायचं काम ना धाम. जाऊ दे ना, पाणी आलं ते चांगलं झालं, एवढ्या पाण्यानं काही होत नाही. मी तर भिजाले तयार आहो, कारण की पाणी आलं नाही ना रे बाबू, एवढे दिवस झाले आपलं पेरणं व्हायचं राहिलं ना. बरं झालं टोपणं तरी झालं आपल्या दादानं, महादेव त्या मोठ्या बाबानं बैल दिले जोडी, म्हणून आपलं टोपणं तरी झालं. तू आई तर येतच नाही, कोण्याच कामी नाही. तू आई चाल म्हणलं वावरात कामाले तर काटेच लागते तिच्या पायाले. बरं झालं मी एकट्यानं टोपून घेतलं 1-1.5 एकर. बस आता हे पाणी झालं मस्त चांगलं, तर बस पेरून घेतो रप रप रप, जमला आता काम.
हो आपल्या काहीच कामाची नाही पण बाबा, नाही नुसती घरीच राहते घर नुसती. वावरातलं म्हणलं तर कायच वाटते का तिले? जसं काय तिच्या अंगाला खानकं येते का काय, तर जसं काय गोलीच आहे लई दिसायला अशी अप्सराच आहे, जसं काय ती वावरात आली तर काहीच होते म्हणून वावरात येत नाही ते. नाही का बाबा, यायला नाही पाहिजे का पण? आईने यायला पाहिजे. मी एवढं असून चाललो नाही येत नाही असे बडबड नाही पण आईचं. घरचे काम करते फक्त, सकाळी स्वयंपाक लागते ना, स्वयंपाक धुणं भांडी बस झालं म्हणजे माझ्या काम. दिवसभर सट्ट झोपून राहायचे आपली आई. काय ते काम करते म्हणजे काही बिन.
<laughs> बाबू तसा म्हणलो हा, भल्ला मारते तुला धरू, तिच्या देखत नको मरू. <laughs> चाल चाल घराकडे जाऊ, चाल बरं लवकर, पाणी वाढा लागलं.
येतो बाबा, मी तिच्या ठिकाणी म्हणाले म्याला का मला माहिती आहे बा, बल्ली मारते आपले माया तर दहशत खाऊन लायते मायावर लई पाहिले ते. मी नाही म्हणत बा काही. चला मग घराकडे जाऊ. पण बाबा तुम्हाला माहिती आहे का, मागच्या वेळेस पावसा लागला ना ते आपण वावरातच अटकलो होतो नाही, झोपल्यात लागलो होतो बापले, काही तर मला भूतही लागली होती लई. आणि उपाशी उपाशी पोची माझ्या पोटात कावले बोंबलत जाय, आपण झोपल्यातच अटकलो होतो आहे ना बाबा ते.
हो रे बाबू, तुला बरी आठवण आहे रे. हो पण ते मागच्या पूर आलता ना म्हणून आपण अटकलो होतो वावरातच, बस आलती एवढंच झोपडं होतं त्याच्या सहारे राहिलो आपण, नाही तर आपल्याला पाण्यानं लय झोललं असतं बाबू. आणि आता सुरुवात झाली रे बाबू, अजून पूर यायचंच आहे ना, आता तर पावसाळा लागला, सुरुवात झाली आता, अजून पूर आले भल्ला टाईम आहे, आपण अटकत नाही यावेळेस, आपण पहिलेच यायचं घरी. <laughs>
हो हो बाबा, आता यावेळेस नाही थांबू आपण, बस पूर येऊ शकते बा, काही गॅरंटी नाही, त्याच्या आधीच आलेलं बोल बोलायचे. चला बाबा, पाणी वाला आलं, चला लवकर घराकडे, चला लवकर.
चल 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 लवकर चल.